नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण भूगोलच्या नवीन पुस्तकांचा अभ्यास सुरू करत आहोत. आधी आपण जुन्या पुस्तकांचा अभ्यास केला होता, आता आपण नवीन पुस्तकांचा अभ्यास करूया. आजपासून आपण सहावीच्या भूगोलला सुरुवात करूया. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाची माहिती मिळवायची आहे. आपल्याला या पुस्तकामध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्ये दिली आहे, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यावर प्रश्न राज्यसेवेमध्ये असतोच, म्हणून आपण बघून घेऊया. बघा, यावर प्रश्न कसे विचारले जातात. नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या भागामध्ये आहे असा प्रश्न असतो. कोणत्या भागामध्ये इथे दिलाय बघा, भाग चार क. मूलभूत कर्तव्य कोणत्या आर्टिकलमध्ये येते हा सुद्धा प्रश्न असतो. बघा एकावन्न क मध्ये, हे लक्षातच राहू द्या, हे विचारले आहे. पुन्हा प्रश्न कसे विचारले जातात. मूलभूत कर्तव्य किती आहे? अकरा आहे. जेव्हा हे ॲड करण्यात आले तेव्हा किती होते? दहा होते. हे सुद्धा लक्षात राहू द्या. आपण वाचून घेऊया. मूलभूत कर्तव्य बघा, प्रत्येक भारतीय नागरिकाचे हे कर्तव्य असेल की त्याने, पहिलं कर्तव्य बघा, प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे. हे लक्षातच राहू द्या. प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे, संविधानातील आदर्शाचा, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा. दुसरं कर्तव्य बघूया, स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शांचा पालन करावे. देशाचे सार्वभौमत्व, एकता व अखंडत्व सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे. आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी. सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढावा व बंधुत्वा बंधुत्वाची भावना जोपासावी. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. हे लक्षात घ्या. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारसाचे जतन करावे. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे. सजीव प्राण्याबद्दल दयाबुद्धी बाळगावी. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी. सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे. हिंसेचा त्याग करावा. देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक कार्यात उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा. आपल्यासाठी हे कर्तव्य अतिशय महत्त्वाचे आहे. लक्ष देऊन बघा, यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे, बघूया. सहा ते चौदा वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. बघा, एकदा आणखी बघूया. सहा ते चौदा वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. आपण यावरचा काही प्रश्न बघूया. बघा, आपण भूगोलचा अभ्यास सुरू केला आणि पॉलिटीचा बघत आहोत. या पुस्तकामध्ये पॉलिटीबद्दल दिला आहे म्हणून आपण बघत आहोत. आपण जे वाचत आहोत त्यामध्ये पॉलिटी असो, अर्थशास्त्र असो की इतिहास असो, ते आपल्या एक्झामच्या कामासाठी आहे, एक्झाममध्ये येणार आहे म्हणून ते आपण वाचणारच. यावरचे प्रश्न बघूया.
बघा, खालील मुद्द्याचा विचार करा. विधान एक, सध्या भारतीय राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश होतो. आपण सुरुवातीलाच मी सांगितलं होतं सध्या अकरा आहे आणि जेव्हा राज्यघटनेत ऍड केले होते तेव्हा दहा होते. म्हणजे हे विधान कसे असेल? चूक असेल. आपल्या सहा ते चौदा वयोगटातील पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे पालकाचे मूलभूत कर्तव्य आहे. आत्ताच आपण बघितलं, हे बरोबर आहे. बघा, पहिलं विधान दोन्ही बरोबर आहे का? नाही. दोन्ही चूक आहे का? नाही. एक बरोबर आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? चार. दुसरा प्रश्न बघूया. नागरिकांच्या कर्तव्याच्या यादीतील खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे ते बघूया आपण. पहिला पर्याय बघूया. देशाचे सार्वभौमत्व, ऐक्य व एकात्मता यांचा सन्मान व रक्षण करणे हे कर्तव्य आहे. भारतीय लोकात सामूहिक बंधुभावासाठी चैतन्य व सलोखा वृद्धिगत करणे हे सुद्धा कर्तव्य आहे. कुटुंब नियोजन व लोकसंख्या नियंत्रित करणे हे कर्तव्य नाही. नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून सुधारणा घडवून आणणे हे आहे कर्तव्य. बघा, आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन. आपण आणखी प्रश्न बघितले तर हे लेक्चर भूगोलचं न राहता पॉलिटीचं बनेल, म्हणून आपण समोर बघूया. यावरचे प्रश्न जर तुम्हाला मिळत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजेच या विषयाचं तुम्हाला महत्त्व कळेल, या टॉपिकचं तुम्हाला महत्त्व कळेल, यावर किती प्रश्न विचारते आणि कशा प्रकारचे मिळते हे नवीन लोकांना समजेल. समोर बघूया. बघा, आपल्या सहावीच्या भूगोलच्या पुस्तकामध्ये जेही आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, मग ते इतिहास असो, भूगोलचं असो की पॉलिटीचं असो, ते प्रत्येक गोष्ट आपण समजून घेऊया, कारण ते आपल्या एक्झाममध्ये विचारल्या जाणार आहे. या ठिकाणी भारताचे संविधान दिले आहे, उद्देशपत्रिका आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि यावर प्रश्न खूप असतातच. बघूया आपण उद्देशपत्रिका बघूया, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा. बघा, याचा अर्थ समजून घ्या. आम्ही भारताचे लोक म्हणजे या ठिकाणी कोण बोलत आहे? आपण भारतीय. आणि घडवण्याचा म्हणजे आपल्याला कसं राष्ट्र घडवायचं आहे? भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य या प्रकारचं घडवायचं आहे आपल्याला. याचा अर्थ समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य सार्वभौम्य, याचा अर्थ आपण पॉलिटीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये बघणार आहोत. व त्याच्या सर्व नागरिकास, बघा या ठिकाणी नागरिकास सुद्धा काय द्यायचं आहे ते दिलं आहे. सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. बघा, न्याय द्यायचा आहे कोणता? सामाजिक, आर्थिक व राजनैतिक, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य द्यायचे आहे. दर्जाची व सम-, संधीची समानता द्यायची आहे. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून. बघा, आपल्याला यावर प्रश्न कसे विचारतात? बघा, आपल्याला आधी तर विचारणार नागरिकास आपण काय देणार आहोत? न्याय, स्वतंत्रता, समानता व बंधुत्व. यांचा सिक्वेन्स एक्झाममध्ये विचारला आहे की पहिले काय दिलं आहे? न्याय, स्वतंत्र की समानता?
म्हणून याचा सिक्वेन्स लक्षात राहू द्या. पहिले न्याय आहे, मग स्वतंत्रता, मग समानता आणि बंधुत्व. बघा, आपल्याला संविधानामध्ये कोणते न्याय दिले आहे हे लक्षात घ्या. सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय दिले आहे. स्वतंत्र कोणतं दिलं आहे? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना हे मूलभूत कर्तव्यांमध्ये दिलं आहे बघा. आणि समानता कोणती दिली आहे? दर्जाची आणि संधीची समानता दिली आहे. आणि बंधुत्व बघा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता दिली आहे. ही या प्रकारे लक्षात ठेवा. आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारा हे संविधान अंगीकृत व अधिनियम अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. हे सुद्धा लक्षात राहू द्या. हे तारीखवर आपल्याला प्रश्न विचारले आहे. समोर बघूया, यावरचे आपण काही प्रश्न बघूया. उद्देश पत्रिकेवर आयोगाने कशा प्रकारचे प्रश्न विचारले आहे ते बघूया आपण. हा प्रश्न बघा, पी एस I पूर्व दोन हजार सोळाचा घेतला आहे आपण. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये उद्देश पत्रिकाला सरनामा सुद्धा म्हटलं आहे, हे लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? आपल्याला प्रथम उल्लेख विचारला आहे, हे लक्षात घ्या. आपले पर्याय बघूया. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. हे काय आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. तर हे उद्देश पत्रिकामध्ये नागरिकांना दिलेले अधिकार आहे आणि प्रथम कोणता अधिकार दिला आहे उद्देश पत्रिकेमध्ये हे आपल्याला सांगायचं आहे. आपण उद्देश पत्रिका बघूया. उद्देश पत्रिका बघा, सर्व नागरिकास काय दिला आहे? पहिले न्याय, मग स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. हा पहिला लक्षात ठेवा, न्याय दिला आहे. बघा, नागरिकास कोणता अधिकार प्रथम दिला आहे? न्याय हा अधिकार. कोणते न्याय दिले आहे? सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक, हे सुद्धा लक्षात राहू द्या. या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, न्याय. हा प्रश्न पी एस I मुख्य दोन हजार चौदा मध्ये विचारला आहे. गटाबाहेरचा शब्द ओळखायचा आहे आपल्याला. बघा, काही शब्द दिले आहे, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, सामाजिक. हे काय आहे? हे उद्देश पत्रिकेमध्ये नागरिकास दिलेले स्वातंत्र्य आहे. आपले पर्याय बघूया, विचार, श्रद्धा, उपासना, सामाजिक. आपण उद्देश पत्रिकेमध्येच बघूया कोणता शब्द नाही ते. बघा, हे न्याय दिले आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिले आहे. स्वातंत्र्य कोणतं आहे? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना. या ठिकाणी कोणता शब्द मिसिंग आहे? सामाजिक. बघूया आपण. बघा, आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन चार, सामाजिक. या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, म्हणून याचा क्रम लक्षात राहू द्या आणि कोणते स्वातंत्र्य दिले आहे, न्याय दिले आहे हे लक्षात घ्या. आपण पुढचा प्रश्न बघूया.
हा प्रश्न बघा, उद्देश प्रति उद्देश पत्रिकेत बहाल केलेल्या स्वातंत्र्याचा क्रम विचारत आहे. बघा, एवढंही ऑप्शन वाचण्यापेक्षा आपण बघूया आपल्याला स्वातंत्र्यामध्ये पहिला शब्द कोणता होता? विचार. आणि शेवटचा उपासना. बघा, उपासना या ठिकाणी आहे, इथे पण आहे, इथे श्रद्धा आहे, म्हणजे हे आपले उत्तर असणार नाही. आणि पहिला शब्द विचार आहे, म्हणजे हा पहिलं सुद्धा असणार नाही. तर आपलं उत्तर काय असणार? ऑप्शन दोन. हा क्रम लक्षातच राहू द्या, आपल्याला यावर खूप प्रश्न विचारले आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. हा प्रश्न बघा, भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री कशाद्वारा दिली? न्याय. आपण उद्देशपत्रिकेमध्ये काही न्याय बघितले होते, ते न्याय कोणते? या ठिकाणी बघा, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय दिले आहे. या ठिकाणी उद्देशपत्रिकेद्वारा आर्थिक न्यायाची खात्री दिली आहे. बघा, या ठिकाणी मग आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक उद्देशपत्रिका. भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री उद्देशपत्रिकेद्वारा दिली आहे. हा प्रश्न बघा, आपल्या राज्यघटनेच्या सरनाम्याने विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि रिकामी जागा यांचे स्वातंत्र्य दिले आहे. या ठिकाणी एक शब्द येतो, तो शब्द तुम्हाला विचारला आहे. आपले ऑप्शन बघूया, व्यवसाय, संघटना, पूजा, संचार. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्यायचं आहे. चला तर मग आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. बघूया सहावीच्या भूगोलच्या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाचा अभ्यास करायचा आहे. बघा, पहिला पाठ पृथ्वी आणि वृत्ते आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. दुसरा पाठ चला वृत्ते वापरूया. तिसरा पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट आपल्यासाठी हे महत्त्वाचं नाही. चौथा पाठ हवा व हवामान आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तापमान. सहावा पाठ महासागराचे महत्त्व. सातवा खडक व खडकांचे प्रकार, नैसर्गिक संसाधने, ऊर्जा साधने, मानवाचे व्यवसाय आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. चला तर मग बघूया आपल्या पहिल्या पाठापासून आपण सुरुवात करूया. पहिला पाठ बघूया, पृथ्वी आणि वृत्त. बघा, हे खंड तुम्हाला माहीतच आहे, आपण आज काही नवीन बघूया. इथे बघा बेरिंगची सामुद्रधुनी, इथे पण बघा बेरिंगची सामुद्रधुनी, दोन दोन ठिकाणी बेरिंगची सामुद्रधुनी कशी, कारण पृथ्वी गोल आहे म्हणून हे इथून आणि इकडून जॉईंट आहे. बघा इथे सेंट पीटरबर्ग दिला आहे युरोपमध्ये, हा युरोप खंड. इथे बघा भूमध्य समुद्र आहे, इथे टोकियो आहे. इथे बघा किंबर्ले, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. हे बेट अतिशय महत्त्वाचं आहे. हे बेट कोणाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथं पोर्ट ब्लेअर लिहिलं आहे बघा. या ठिकाणी बघा पॅसिफिक महासागर दाखवला आहे. पॅसिफिक महासागराला कोणते खंड लागलेले आहे बघा, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका. या बाजूला बघा आशिया खंड आणि ऑस्ट्रेलिया खंड सुद्धा लागलेला आहे.
इथे बघा अटलांटिक महासागर आहे. अटलांटिक महासागराला कोणत्या खंडाने वेढलेला आहे बघा, उत्तर अमेरिका, इथून दक्षिण अमेरिका आणि या बाजून युरोप आणि आफ्रिका. चार खंडांनी चार खंड लागले आहे अटलांटिक महासागराला. आणि आकार एस, इंग्रजी अक्षर एस सारखा आहे, हे लक्षात घ्या. बघा पहिला पॅसिफिक, लगेच अटलांटिक आणि मग हिंदी महासागर आहे. हिंदी महासागराचा भाग बघा, आफ्रिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया या प्रकारे. उत्तरेला आर्क्टिक महासागर आहे आणि दक्षिणेला अंटार्क्टिक महासागर आहे, दक्षिण महासागर. समोर बघूया. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची नाही. यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की दिशा ठरवणं किती महत्त्वाचं आहे. आपण तिसरीच्या भूगोलच्या पुस्तकामध्ये दिशेचं महत्त्व समजलं होतं, त्यामध्ये दिशा या टॉपिकवर एक धडा बघितला होता, म्हणून तेच इथे पण सांगितलं आहे. तर आपण हे नाही बघू, समोर बघूया. या ठिकाणी काही प्रश्न विचारले आहे ते बघूया आपण. दोन प्रश्न महत्त्वाचे आपल्यासाठी. इथून बघा, पृथ्वीगोलावर काही उभ्या व आडव्या रेषा आहेत, त्यापैकी कोणत्या रेषांची संख्या जास्त आहे हे आपल्याला महत्त्वाचं आहे. विचारणार नाही असं, पण माहिती हवं. अशा रेषा पृथ्वीवर प्रत्यक्ष काढता येतील का, काढता येईल का नाही, त्या काल्पनिक आहे. ही आकृती बघा, पृथ्वीचे आकारमान दाखवले आहे. या ठिकाणी बघा, पृथ्वीच्या मधामधून एक उभी रेष ओढली आहे, ज्यामुळे पृथ्वीचे दोन भाग तयार झाले, एक पूर्व आणि एक पश्चिम, आणि एक रेष पृथ्वीच्या मधातून आडवी ओढली आहे, यामुळे उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग तयार झाले आहे. ह्या रेषा म्हणजे नेमकं आहे तरी काय, बघूया आपण. बघा, हा पृथ्वीचं केंद्र आहे, हे केंद्र लक्षात घ्या. या केंद्रापासून आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत एखादी रेष ओढली तर या रेषेला काय म्हणू आपण? पृथ्वीची त्रिज्या म्हणतात याला. या प्रकारे त्रिज्या काढल्या जाऊ शकते, पण या त्रिज्येलाच आपण केंद्रामधून पृथ्वीच्या दुसऱ्या भागावर पर्यंत असं पृष्ठभागापर्यंत नेऊ आणि एक सरळ रेष तयार झाली तर या रेषेला काय म्हणणार? व्यास म्हणणार. हेच आपल्याला या आकृतीमध्ये शिकायचं आहे. व्यास म्हणजे काय, तर बघा या प्रकारे सरळ रेष आपण ओढतो, ज्यामुळे पृथ्वीचे दोन भाग केले जातात, त्या रेषेला आपण व्यास म्हटलं जाते, हे लक्षात घ्या. बघा तर मग पूर्व पश्चिम व्यासाची लांबी काय आहे? पृथ्वीच्या बारा हजार सातशे छप्पन आणि उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव या व्यासाची लांबी काय आहे? बारा हजार सातशे चौदा. या ठिकाणी बघा फरक काय निघणार आहे? बेचाळीस. हा बेचाळीस फरक लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला. पृथ्वी तर गोल आहे आपण म्हणतो, मग बेचाळीस हा फरक कसा काय आला व्यास? कारण आपली पृथ्वी गोल नाही, ती उत्तर आणि दक्षिणेमध्ये चपटी आहे आणि हा विषुववृत्त या ठिकाणी ते फुगीर आहे.
म्हणून विषुववृत्तीय व्यास ची लांबी जास्त आहे आणि उत्तर दक्षिण कमी आहे, हे लक्षात राहू द्या. या आकृतीमधून आपण काय काय शिकलो ते बघूया. आपण त्रिज्या म्हणजे काय शिकलो, काय होते ही त्रिज्या? तर बघा, पृथ्वीच्या केंद्रापासून आपण पृष्ठभागापर्यंत एक सरळ रेष ओढली तर याला त्रिज्या म्हणतात. या प्रकारे अनेक त्रिज्या काढता येतात. या त्रिज्येलाच जर आपण विरुद्ध दिशेने पृष्ठभागापर्यंत नेला आणि अशी एक सरळ रेष तयार केली तर या रेषेला काय म्हणता येणार? व्यास म्हणता येणार. बघा, तर या पृथ्वीवर आपल्याला उत्तर दक्षिण व्यास दाखवला आहे. याची लांबी बारा हजार सातशे चौदा किलोमीटर आणि पूर्व आणि पश्चिम व्यास किती आहे? बारा हजार सातशे छप्पन. उत्तर आणि दक्षिण आणि पूर्व आणि पश्चिम व्यासामध्ये बेचाळीस किलोमीटरचा फरक आहे. आता हा फरक कसा? कारण पृथ्वी उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर चपटी आहे म्हणून. आणखी एक डाऊट राहतो, कोणता? तर पृथ्वी चपटी का आहे? कारण पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा करते, ती सतत फिरत असल्यामुळे ध्रुवावर उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर चपटी झाली आहे. या ठिकाणी आपण पुन्हा काहीतरी बघूया. आपला भारत या ठिकाणी आहे, म्हणजे आपला आपला भारत कुठे असेल? उत्तर गोलार्धात आहे आणि पूर्व गोलार्धात, उत्तर पूर्व गोलार्धात आपला भारत येते, हे लक्षात ठेवा. यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारले आहे. समोर बघूया. आकृती एक पॉईंट दोन मध्ये पृथ्वीच्या पूर्व, पश्चिम व उत्तर दक्षिण या व्यासाची लांबी दाखवली आहे. यावरून तुम्हाला पृथ्वीच्या प्रचंड आकारमानाची कल्पना येईल. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील महासागर, जमिनीचा उंच सखल भाग, वने, इमारती व असंख्य लहान मोठी बेटे यामुळे प्रत्यक्ष पृथ्वीवर अशा उभ्या आडव्या रेषा काढणे शक्य नाही. यावर उपाय म्हणून पृथ्वीची प्रतिकृती म्हणून पृथ्वी गोल मानवाने निर्माण केला. पृथ्वीवरील स्थान निश्चिती करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. बघा, पृथ्वी गोलाचा उपयोग काय आहे? पृथ्वी गोलावरील स्थान निश्चिती करण्यासाठी याचा उपयोग होतो. पृथ्वी गोलावर काढलेल्या या रेषा प्रत्यक्ष पृथ्वीवर नाही, त्या काल्पनिक आहेत. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. बघा, ही आकृती बघा, यामध्ये विषुववृत्त एका सरळ रेषेमध्ये दिसते, पण पृथ्वी गोल असल्यामुळे आपल्याला विषुववृत्त या प्रकारे वर्तुळाप्रमाणे दिसेल, हे लक्षात घ्या. ही माहिती आपल्या महत्त्वाची नाही. यामध्ये खूप प्रयोग दाखवले आहे, ते आपल्या एक्झामच्या दृष्टीने नाही, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते बघूया. इथून बघा, आकृत्यांमध्ये जरी या रेषा लंबवर्तुळाकार दिसत असल्या तरी पृथ्वी गोलावर मात्र त्या वर्तुळाकार असतात. या वर्तुळांना अक्षवृत्ते असे म्हणतात, हे लक्षात घ्या. अक्षवृत्ते ही कोणीय अंतर मोजून काढलेली असल्यामुळे त्यांची मूल्ये अंशात सांगितली जातात. बघा, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. अक्षवृत्ते ही कोणीय अंतर मोजून काढलेली असल्यामुळे त्यांची मूल्ये अंशात सांगितली जातात. या मूल्यांना अक्षांश असे म्हणतात. सर्व अक्षवृत्त एकमेकांना समांतर असतात, हे लक्षात राहू द्या, अतिशय महत्त्वाचं आहे. सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. ही आकृती बघा, एक पॉईंट पाच अक्षवृत्त दाखवली आहे. बघा, इथे अक्षवृत्त कोणीय अंतर मोजून काढली आहे. बघा, या ठिकाणी पृथ्वीचा केंद्र आहे, इथे दाखवला आहे बघा, आणि इथून दहा दहा अंशावर कोन काढला आहे आणि या दहा अंश कोनावरून बघा या प्रकारे अक्षवृत्ते काढली आहे. हे महत्वाचं आहे, समजून घ्या. इथे बघा, इथे ऐंशी अंशावर कोन काढला आहे आणि इथे नव्वद आणि इथे ऐंशी. बघा हे ऐंशी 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 मिळून एक अक्षवृत्त बनवलं आहे, दिसत आहे गोल. आपल्याला असा प्रश्न पडू शकते की अक्षवृत्ते अंशामध्येच का सांगतात? कारण अक्षवृत्ते कोणीही अंतर मोजून काढलेले आहे आणि कोन आपण फक्त अंशामध्ये सांगतो. म्हणून पॉईंट पाच मध्ये दाखवल्याप्रमाणे विषुववृत्तीय प्रतलापासून अक्षांशांचे कोन मोजले जातात. हे लक्षात घ्या, विषुववृत्तीय प्रतलापासून अक्षांशांचे कोन मोजले जातात. कसे ते बघूया आपण. हे पहिल्या आकृतीमध्ये बघा, आपण विषुववृत्त काढतो, सरळ रेष. हे विषुववृत्त पृथ्वीच्या केंद्रामधून जाते का? तुम्हाला दिसत आहे, जाते. पण आपण विषुववृत्त पृथ्वी गोलावर काढला तर आपल्याला विषुववृत्त या प्रकारे दिसेल. बघा गोल आकाराचं या दुसऱ्या आकृतीमध्ये दिसत आहे बघा विषुववृत्त गोल आणि केंद्र पृथ्वीचं मधामध्ये आहे पृथ्वीच्या. या पहिल्या आकृतीमध्ये दिसल्याप्रमाणे हे जे वर्तुळ दिसत आहे विषुववृत्तीय वर्तुळ, यालाच पृथ्वीचं विषुववृत्तीय प्रतल म्हणतात. बघा या केंद्रामधून आपण अक्षवृत्त काढण्यासाठी कोन काढतो दहा अंश. या प्रकारे दहा अंश कोन उत्तरेला, दहा अंश कोन दक्षिणेला, या प्रकारे आपण कोन काढत जातो. बघा हे प्रत्येक कोन आपण अक्षवृत्त काढण्यासाठी काढतो तर ते विषुववृत्तीय प्रतलामधूनच जाते का? बघा विषुववृत्तीय प्रतलामधूनच जाते. या ठिकाणी आपल्याला हेच सांगत आहे, विषुववृत्तीय प्रतलापासून अक्षांशाचे कोन मोजले जातात, त्यामुळे विषुववृत्त हे झिरो अंशाचे अक्षवृत्त समजतात. बघा आता तुम्हाला कळलं असेल विषुववृत्त हे झिरो अंशाचे अक्षवृत्त का समजतात. त्याला मूळ अक्षवृत्त असेही म्हणतात. हे सर्वात मोठे अक्षवृत्त बृहद्वृत्त आहे. हे महत्वाचे आपल्याला विचारलं आहे. विषुववृत्तापासून उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षा अक्षवृत्ताचे मूल्य वाढत जातात. मूल्य कसे वाढत जातात बघा या आकृतीमध्ये बघा, विषुववृत्त झिरो अंश, त्यानंतर दहा डिग्री, वीस डिग्री, तीस डिग्री याला मूल्य म्हणतात. बघा विषुववृत्तापासून उत्तरेकडे मूल्य वाढत जातात आणि याचप्रमाणे दक्षिणेकडे सुद्धा मूल्य वाढत जातात. बघा विषुववृत्तापासून उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्ताचे मूल्य वाढत जातात. आताच बघितलं आपण कशा प्रकारे वाढत जातात. इथून बघा विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर व दक्षिण असे दोन समान भाग होतात. आपण बघितलं आकृतीमध्ये उत्तरेकडील भागास उत्तर गोलार्ध तर दक्षिणेकडील भागास दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. गोलार्ध म्हणजेच काय? अर्धा गोल. विषुववृत्तामध्ये दोन गोल होतात. बघा या विषुववृत्तामुळे अर्धा गोल झाला आहे बघा पृथ्वीचा, म्हणून हे उत्तरेला अर्धा गोल आहे म्हणून याला उत्तर गोलार्ध म्हणतात आणि हा दक्षिणेला आहे म्हणून याला दक्षिण गोलार्ध म्हणतात, अर्धा गोल. आणि या प्रकारे बघा विषुववृत्तापासून अक्षवृत्त कमी कमी होत जातात.
आणि या ठिकाणी बिंदू स्वरूप. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर आणि दक्षिण असे दोन समान भाग होतात. उत्तरेकडील भागास उत्तर गोलार्ध तर दक्षिणेकडील भागास दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. विषुववृत्ताच्या उत्तरेकडे व दक्षिणेकडे अक्षवृत्त आकाराने लहान लहान होत जातात. पृथ्वी गोलावर उत्तर व दक्षिण या दोन्ही टोकांना ती बिंदू स्वरूप असतात. त्यांना अनुक्रमे उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव असे म्हणतात. आपण आताच बघितलं उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव. अक्षवृत्तांचे मूल्य सांगताना ती अक्षवृत्त उत्तर गोलार्धात आहे की दक्षिण गोलार्धात आहे हे सांगणे आवश्यक असते. उत्तर गोलार्धातील अक्षवृत्तांचा पाच अंश उत्तर, पंधरा अंश उत्तर, तीस अंश उत्तर, पन्नास अंश उत्तर, तर दक्षिण गोलार्धातील पाच अंश दक्षिण, पंधरा अंश दक्षिण, तीस अंश दक्षिण, पन्नास अंश दक्षिण असा उल्लेख केला जातो. बघा, या प्रकारे सांगण्यात जाते की कोणतं अक्षवृत्त उत्तरेले आहे की दक्षिणेले आहे हे आपल्याला समजण्यासाठी असं सांगावं लागतं. बघा, ही आकृती एक पॉईंट सहा पृथ्वीची कोणीय मापे दाखवली आहे. बघा, यामध्ये हे वि-, विषुववृत्त आहे बघा, आणि हे लाल अक्षरामध्ये लाल कलरनी दाखवलं आहे बघा. हे मूळ रेखावृत्त आहे. मूळ रेखावृत्तापासून आपण पूर्वेला आणि पश्चिमेला रेखावृत्त काढत जातो, एक दोन या प्रकारे. या ठिकाणी कॅरो हा ठिकाण अक्षवृत्त आणि रेखावृत्तीय दृष्ट्या कुठे आहे हे बघत आहे. बघा, हे तीस अंश अक्षवृत्त आहे या ठिकाणी दाखवलं आहे बघा, आणि हे तीस अंश पूर्व रेखावृत्त आहे. बघा, कॅरो हा ठिकाण इथे आहे. या प्रकारे रेखावृत्त आणि अक्षवृत्ताच्या याने कसं ठिकाण ओळखता येते हे दाखवलं आहे. या ठिकाणी अक्षवृत्त आणि रेखावृत्तीय दृष्ट्या एखादी ठिकाण पृथ्वीगोलावर कसं शोधायचं ते दिलं आहे. आपल्यासाठी हे महत्त्वाचं नाही. ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बघूया. पृथ्वीवर प्रत्येकी एक अंशाच्या अंतराने एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त काढता येतात, हे लक्षात घ्या. पृथ्वीवर प्रत्येकी एक अंशाच्या अंतराने एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त काढता येतात. झिरो अंशाचे विषुववृत्त, एक अंश ते नव्वद अंश अशी उत्तर गोलार्धातील नव्वद अक्षवृत्ते, एक अंश ते नव्वद अंश अशी दक्षिण गोलार्धातील नव्वद अक्षवृत्ते मिळून बघा एकशे एक्क्याऐंशी झाली. या प्रकारे बघा पृथ्वीगोल, हे विषुववृत्त झिरो अंशाचं आणि इथे बाकीचे अक्षवृत्त या प्रकारे नव्वद अंश, इकडे नव-, नव्वद आणि दक्षिणेमध्ये नव्वद, या प्रकारे नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी आणि हा विषुववृत्त मिळून एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त, हे लक्षात राहू द्या.
या ठिकाणी एक प्रयोग दाख दिला आहे. अर्थातच हे तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही, पण अक्षवृत्त आणि पृथ्वीच्या आतमध्ये कशा प्रकारे असू शकते ते या प्रयोगावरून तुम्हाला समजेल. बघूया. एक संत्र घेऊन त्याची साल काढा. तुम्हाला संत्र्याच्या फोडी दिसतील. या फोडी सलग असताना त्यावर उभ्या रेषा दिसतील. संत्र्याची एक फोड अलगद बाजूले काढा. संत्रे व तिच्या फोडीचे निरीक्षण करा. फोडीच्या दोन्ही टोकांकडे व मध्यभागी असणारा आकार सारखाच आहे की वेगवेगळा आहे याचे निरीक्षण करा. बघा, हे समजून घ्या. फोडीच्या दोन्ही टोकांकडे व मध्यभागी आकार सारखाच आहे की वेगवेगळा आहे याचे निरीक्षण करा. अर्थातच वेगवेगळा असेल आकार. बघा, संत्रीची फोड दाखवली आहे. संत्रीच्या फोडमधला मधला आकार आणि हा टोकाचा आकार. बघा, संत्र्याच्या फोडीचा मधला आकार टोकाच्या आकार पेक्षा मोठाच असेल. मधला आकार मोठा असेल आणि टोकाचा थोडा छोटा असेल. फोडीच्या दोन्ही टोकाकडे व मध्यभागी असणारा आकार सारखाच आहे की वेगवेगळा आहे याचे निरीक्षण करा. फोड काढल्यानंतर संत्र्यावर तयार झालेल्या खाचेचा कोन वेगवेगळ्या ठिकाणी सारखाच आहे का बघा. संत्र्याच्या एकूण फोडी किती आहे ते मोजा. संत्रे गोलाकार असल्याने त्याचा आडवा छेद घेतला तर आपल्याला वर्तुळ दिसेल. वर्तुळाचे अंशात्मक मूल्य तीनशे साठ अंश असते हे लक्षात घ्या. वर्तुळाचे अंशात्मक मूल्य तीनशे साठ अंश असते. पृथ्वीच्या संदर्भात संदर्भाने सुद्धा असेच तीनशे साठ अंश विचारात घ्यावे लागतात. या ठिकाणी आपल्याला काही प्रयोग दाखवले आहे, ते आपल्या महत्त्वाचे नाही. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.